सर्जाचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. आणि ते 1 किलोमीटर चोट घेऊन छकड्याच्या अक्षरशः त्याने सगळं तोडफोड करून तो तिथून येऊन आज एक नंबर केला त्याने.
बर.
ते त्याच्या त्या ह्याला खरंच आमचा सलाम आहे.
आज इच्छा होती सर गाडीवाले मला एक नंबर व्हावं.
हा.
ते अजून 1 किलोमीटर अजून पळून गेला तर अजून सुट्टा एक केला असता.
नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं एक आदत एक बैलचं मैदान संपन्न झालं. बरडकरांचं मानाचं मैदान आणि तब्बल 850 गाड्यांमध्ये पळून आज वेगाचा शेवट सर्जा आणि सोबत पाहिला सचिन. आदत वासुर आहे, पण आज सर्वांची मनं जिंकली वासरानं आणि अक्षरशः प्रेक्षकांच्या भुवया उचलल्या, कारण कोण वासुर आहे ते त्यांना जाणून घ्यायचं होतं. नमस्ते, काय आनंद आहे आज?
नमस्ते. आनंद आज भरपूर आहे, कारण की बैलाचा आज आपल्या कमबॅक झाला चांगला.
बर.
आणि मेन म्हणजे फलटण तालुक्यात आपल्या तालुक्यात मैदान होतं आणि गेल्या वर्षी आपला बाजा आदत होता, तर तो शांतदास महाराज केसरीला पर्व पहिल्याला राहिला होता, म्हणजे फायनलला. पण मागच्या फायनल काही झाले नाही.
बर.
पण हिथून जसा आम्ही गुल्लात आलो, म्हणजे पहिला गोल आपला, तर बाजा कंटिन्यू वर्षभर गुल्लात राहिला.
बर.
तरच महाराज चरणी आपली अपेक्षा आहे की सर्जा बी इथनं पुढं कंटिन्यू गुल्लात राहावा.
काय फायनल वेळेस काय घडलं नेमकं? कारण
फायनल वेळेस काय आलं, बैल झोपायच्या वेळेला बैलाने उडी टाकलं ना, सगळी तुडवून बैल पळून गेला, छकडं वगैरे तोडून टाकलं बैलाने सगळं.
अच्छा.
एक एक म्हणजे भरपूर गेला, एक 700-800 फूट बैल पळून गेला.
बर.
मग तिथनं परत धरून असला बैल, परत खाली एक नंबर केला.
सर्जा तर पळतोच, पण आदत वासरू सोबत पाहिलं, त्याच स्पीडनं त्याच ताकदीनं पाहिलं.
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं त्या वासराला मानलं पाहिजे. सर्जा गळ्यात पडणे एवढी सोपी गोष्ट नाही. आज पण जेवढे एवढे आदत आम्ही पळावे, फक्त दोन वासरं आम्हाला टिकली. एक तर तो मास्टर आणि दुसरा ह्यो सचिन.
बर.
की म्हणजे वासर त्या गाडीत टिकत नाही शक्यतो, लगेच फटकून जातात. पण ती वासरू बी असताना आडग आहे आणि गतीला पण म्हणजे फुल गती आहे वासराला, फुल स्पीडचा वासरू, त्यांना मानलं पाहिजे.
बर. आज योग जुळून आला, नाना परत गाडीवरती बसले, त्याविषयी काय सांगशील?
हो.
गाडी ड्रायव्हिंग कसं वाटलं नानांचं आज?
नानांचं ड्रायव्हिंग काय अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि बैल त्यांना कसं आहे, बैल त्यांना भेटतो नाही का भरपूर, त्यामुळे बैल त्यांना दोन वेळा जास्तच पळतो.
बर.
नानांना काय सांगायचं त्यांच्याबद्दल, काय बोलून म्हणजे सांगायचं काही गरजच नाही मला.
बर. आपले सचिनचे मालक आहेत आपल्या समवेत.
नमस्कार.
काय आनंद आहे चेहऱ्यावरती दिसतोय आणि मगाशी तुम्ही म्हणाले ही जोडी परत पुन्हा दिसणार आम्हाला.
ही जोडी अशीच कायम परत परत पळताना 100% दिसणार.
बर.
आणि खरंच एक मनापासून ज्यावेळेस बैलजोडी पळते आणि एका शब्दात ज्यावेळेस बैल पळा येतात त्यावेळेस 100% यश हे मिळतच.
बर.
ते आज सर्जानं पण सिद्ध करून दाखवलं आणि सचिननं बी सिद्ध करून दाखवलं. आजचाही पायरा असा सहजासहजी जुळून आलेला पायरा होता. आणि सचिन हा आम्ही आता नवीन खरेदी आहे आमची, 1.5-1 महिना झाला, त्यातला या तिसरं मैदान आहे. नानांनी गेल्या वेळेसचं बी मैदान सचिनला म्हणजे सचिनवरती जी गाडी राहिली कुठल्या मैदानात मायणीला, त्या ठिकाणी बी नानाच बसले होते त्याच्यावर. आणि हा दुसरं मैदान त्यांच्यासाठी आहे. सचिन म्हणजे मनापासून आता सचिनचं जेवढं कौतुक करेल तेवढं आज सर्जासारखा वेगाचा शेवट म्हणतो आपण, त्या बैलाबरोबर पण त्याला एक चॅलेंज होतं आणि त्यांनी ते चॅलेंज आज सिद्ध करून दाखवलं की मी बी आहे कुठेतरी.
बर, विशेष म्हणजे मित्रांनो, शेवटच्या सेमीत गाडी पळालेली. शेवटच्या सेमीत गाडी पळून जरा पण विश्रांती नव्हती. मला वाटतं 5-10 मिनिटात लगेच झोपायला घेतल्या गाड्या.
हो, 100.
खाली गाडी गेली, परत परत तिथनं पळून सर्जा आला, जोट घेऊन 1 किलोमीटर पळून परत मग परत खाली नेली.
सर्जाचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. आणि ते 1 किलोमीटर चोट घेऊन छकड्याच्या अक्षरशः त्याने सगळं तोडफोड करून तो तिथून येऊन आज एक नंबर केला त्याने. ते त्याच्या त्या ह्याला खरंच आमचा सलाम आहे. आणि सर्जा हा वेगाचा शेवट म्हणतो आपण, खरंच वेगाचा शेवट आहे. आणि त्यातले त्यात ज्या वेळेस नाना असते सर्जाच्या गाडीवरती, त्यावेळेस सर्जानं तर काय विचार पण डोक्यात आणायचा नाही की आज आपण.
गाडीवर
आणि महत्वाचं म्हणजे आज एक मला एक मोठी आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आज त्या त्या सर्जाचा गटाला आणि सेमीला नानाला एका त्यांच्या चाहत्यानं मला वाटतं गटाला 51,000 रुपये आणि सेमीला सेमी काढल्यानंतर 1,01,000 असं 1,53,000 नानांना बक्षीस दिलंय. आणि त्या केवळ त्यांच्या मुलीच्या नावासाठी आणि समाधानासाठी. म्हणजे एक बैलगाडी मालक दुसऱ्या बैलगाडी मालकाच्या आनंद विजयात आनंद मिळवणारा हा खराच देव माणूस म्हणावा लागेल. आणि त्या माणसाने आज म्हणजे एक मला आजचं म्हणजे ह्या क्षेत्रात एक वेगळं असं एक जाणवून दिलं की लोकांच्या बी आनंदात किती मोठा आपण समाधानी असतो.
समाधान आहे,
ते त्या माणसाकडून आज शिकण्यासारखं घेतलं. आणि नानाचं करल इतकं कौतुक कमी आहे. आमचे गुरु आहेत, नानांचा शब्द म्हणजे आमच्यासाठी फायनल शब्द असतो.
फायनलच.
आणि नानांनी खरंच आज सर्जेची गाडी आणि सचिनची गाडी अशी अप्रतिम काय न सांगण्यासारखी आज म्हणजे हे करून एक नंबर प्राप्त केला. मनापासून नानांचं बी आणि अभिजित भैयांचं बी आभार मानतो. आणि ह्या मागे सगळ्यात विशेष म्हणजे आमचे बल्लाळ सर आहेत, मी त्यांचं मनापासून म्हणजे अभिनंदन करतो की त्यांच्या सहजासहजीपणामुळे आज आम्ही एक नंबर केला आणि त्यांच्या एका शब्दामुळे आज आम्ही ह्या म्हणजे ह्याच्यात आहे.
आज प्रथम क्रमांक केला. नाना, तुमच्याकडे येथून पहिल्यांदा अभिनंदन. काय अनुभव होता आज?
काय नाही, आज इच्छा होती सर गाडीवाले मला एक नंबर व्हावा.
हा,
अजून 1 किलोमीटर अजून पळून गेला तर अजून सुटाई केला असता. कारण त्याचं वैशिष्ट्य कोण आहे तसं की ज्या दिवशी सर्जाचं रक्त निघेल त्या दिवशी सकाळी सांगितलं रकात आज निघाले की फायनल करणार आणि एक नंबरच करून जाणार म्हटलं. पळून गेला की स्वरांनी सगळ्याला म्हणा तो चेक करणार.
मग तेवढा कॉन्फिडन्स आहे 100%.
हो, त्या बायला तेवढा कॉम्पिटिशन.
एक प्रकार वॉर्मअपच झालं म्हणावं लागेल सर्जेच.
तो अजून जर जास्त पळून गेला ना, अजून अंतराने एक नंबर केला असता.
बर, नाना, एक वेगळा जीव आहे सर्जावरती, काय सांगाल त्याविषयी?
सर्जेशी काय सांगाल, एवढं कमीच आहे.
हा.
<laughs> ती लक्ष्मीच आहे.
समाधान वाटतं का ज्यावेळेस गाडीवरती बसता त्यावेळेस?
हो.
सचिन, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे एक आदत वासरू आहे पण तब्बल जबरदस्त स्पीडनं पळते.
नाही, चांगलं वासरू पळते. त्या आज एवढ्या मोठ्या बैलावर टक्कर हाणते म्हणजे चांगलंच पळते वासरू.
बर. आणि
वासराला गाडी असली नसली चालते त्या वासराला गाडी, त्यामुळे काय टेन्शन नाही.
बर. क्वचित जणांना एवढे फॅन्स मिळतात, एवढे मनापासून प्रेम करणारे, म्हणजे त्यांचा जीव असतो, त्याविषयी काय सांगाल? कारण शक्य नाही.
प्रत्येकाला कशी प्रत्येकाची आवड असती आणि आवड एकमेकाच्या सगळ्याच्या म्हणजे आनंदात सहभागी होणं हे सगळ्यात महत्वाचं असतं.
बर.
कोणाचंही असो, त्यात आनंदात आपण आपला आनंद साजरा केला, तुमच्या ह्याच्यात केला की आम्हाला बी आनंद मिळतो. सगळीकडे असंच आहे.
नाना, तब्बल दादा म्हणाले तसं 1,01,000 आणि 50 म्हणजे 1.5 लाखाचं बक्षीस पुकारलं गेलं.
हो.
यापूर्वी घडलेलं का असं?
त्याच्या अगोदर घडलं होते.
बर. आणि हा.
त्याच्या अगोदर त्याच माणसानं मला त्यावेळेस माझी आणि त्यांची एवढी ओळख बी नव्हती.
बर.
त्यावेळेस बाबाच्या पलटणाची गाडी आणि त्यांची सोन्याची, तिथे त्यांनी 25,000 बक्षीस पुकारलं होतं सीमेला.
बर. बर. नाना, रणजित निंबाळकर सरांचा आशीर्वाद कायम आहे, त्याविषयी काय सांगाल?
हो आहे ना, कायम त्याचा आशीर्वाद पाठीशी आहे.
सरांचा कायम आशीर्वाद आहे तुमच्यावरती.
हो.
बर. शंभूकडे येतो. शंभू, आता परवा मैदान झालं कोरेगावचं, तिथं सेमी फायनल मध्ये भावा भावात लढत झालेली, सर्जा आणि शेजारीच गाडी होती बाजेची. एक प्रकारे सुरुवात झाली आता गुलाला, मोठी मैदानी हिंद केसरी येतात.
गुलाला म्हणजे आमचा असा विषय की ती वासरू ज्या दिवशी गुलालात राहील तिथनं पुढे आमची चांगली सुरुवात आहे की म्हणजे अनुभव आहे आम्हाला चांगला.
बर.
ज्या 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 वेळेस सरचा गुलाल आमच्या पडला आणि तो जेव्हा गुलात राहिला तेव्हा कंटिन्यू गुलाल आम्हाला राहतो.
बर.
ती लक्ष्मी आमची एक प्रकारची.
मी बाजेचा एक व्हिडिओ पाहिलाय, त्याच्या पुढे येडा बाजा असं आता नामकरण केलंय तुम्ही मला वाटते. <laughs>
नाही, तो ह्या सरच्यापेक्षा येडा आहे ते, म्हणजे फायनलचा गुलाल वगैरे टाकला ना त्याला बी की असं तुडवून जाते, म्हणजे माणसं वगैरे असं लय सर्किट डोक्यात आहे ते बी.
बर. दिसेल आम्हाला पुन्हा ही जोडी ओपनच्या मैदानामध्ये?
100% सचिन याच्या मागे एक मैदान आमची घरचीच गाडी ओपनच्या मैदानाला पण तो पळालाय आणि राहिलाय.
हा. बर.
म्हणजे त्याचा एक जितकं कौतुक करायला इतकं कमी जाईल सचिनचं.
बर.
आणि सचिनचं एक वैशिष्ट्य आहे की सचिन जेवढा आतून पळतो त्याच्यापेक्षा पब्लिकनं त्याला गती आहे जास्त.
बरोबर. शुभेच्छा मित्रांनो. हे आनंद सांगून जातोय की बैलगाडी मालक किती खुश आहेत आणि आज एक मनापासून इच्छा होती आणि शुभेच्छा राहतील तुम्हाला दोन्ही बैलगाडी मालकांना. वडकीचं हिंद केसरीचं मैदान येते आणि परमपूज्य सेवागिरी महाराजांचं पुसेगावचं मानाचं मैदान येते, त्यासाठी दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद.